हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना मला हळदी कुंकवाचं वाणन ते घेऊन यायचं आहे, गावामध्ये जायचं आहे. तर आम्ही सर्वजण आता गावामध्ये चाललेलो आहोत. तर आता येथे ना दुकानामध्ये पण पोहोचलेलो होतो. तर भरपूर असे हळदी कुंकवासाठी ना देण्यासाठी वाण पण आलेले होते. तर येथे बघू शकता, छान अशा प्लेटा पण आलेल्या आहे, छोट्या छोट्या वाट्या आहे, डिसा आहे, सर्व काही छान असं येथे ना आलेलं आहे. तर आम्ही ना नेहमी या दुकानामध्ये येत असतो. तर ह्या दुकानामध्ये ना भांडे पण खूप छान भेटत असताना, त्यामुळे मग येथेच आम्ही खरेदी करायला येत असतो भांडे. तर मग आता येथे बघू शकता, खूप असे व्हरायटी आलेले आहे तर हळदी कुंकवासाठी. तर प्रत्येक वेगवेगळं असं आहे. तर मग येथे मी बघत होते काय घ्यायचं काय नाही देण्यासाठी, छान असं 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 यूज होईल असंच बघत होते. आता वाट्या आणि डिसा भरपूर झालेल्या होत्या, तर मग आता वेगळं काहीतरी द्यायचं होतं असं. मग त्यानंतर आहे ना घेतलेलं होतं, मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आता येथे ना हळदी कुंकू पण घेतलेलं होतं, फुलं. तर मग त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये पण आलेलो होतो दर्शनासाठी. म्हटलं आता गावात आलेलो आहोत तर आता दर्शन पण घेऊन जाऊ जगदंबा मातेचं. तर मग आम्ही सर्वजण आता येथे ना दर्शनासाठी पण आलेलो होतो. आम्हाला येईपर्यंत ना आरती पण झालेली होती. तर मग आम्ही आता येथे छान असं दर्शन घेतलं सर्वांनी. तर मग त्यानंतर आहे ना येथे समोरच सर्व काही गणपतीचं आहे आणि शंकराचे मंदिर आहे. सर्व देवांच्या मंदिरामध्ये मग आम्ही दर्शनं घेत असतो. तर मग त्यानंतर आम्ही थोड्या वेळ पुढे पण बसलेलो होतो. आता येथे बघू शकता, खूप छान असं लाईटी लावलेल्या आहे झाडावरती. छान असं संध्याकाळच्या वेळेस आहे ना असं छान वाटत असतं. आणि असं दर्शनाला आल्यानंतर तिथला परिसर खूप छान आहे ना, त्याच्यामुळे ना असं मन पण प्रसन्न होत असतं. आम्ही ना येथे असं दर्शन घेत असतो आणि थोड्या वेळानं मुलांना पण खेळायला सोडून देत असतो. त्यांना पण खेळायचा आनंद भेटत असतो. तेथे ना झाडं वगैरे आहे ना, तर मग तेथेच ते खेळत असतात. तर आता येथे गणपतीच्या मंदिरामध्ये पण आलेलो होतो दर्शनासाठी. संध्याकाळच्या वेळेला आहे ना ते पुजारी काका ते लवकरच बंद करून जात असता, नाहीतर येथे ना पुजारी काका पण असतात बसलेले. तर आता येथे तिन्ही देवांचं एकच येथे स्थान केलेलं आहे मंदिराचं. तर आता मुलांनी पण येथे छान असं दर्शन घेतलं आणि पुढे पण आता शंकराच्या मंदिरामध्ये जायचं होतं आम्हाला. आता येथे बघू शकता, मुलं पण पुढे चाललेले होते. आणि आम्ही ना नेहमी असं देवीच्या मंदिरामध्ये आलो का सर्व देवांचं येथे दर्शन घेत असतो. सर्व देवांचं पण दर्शन होत असतं ना. आता येथे बघू शकता, छान असं तळं आहे ना येथे छान असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मग त्यामध्ये आता पाणी सोडायचं आहे तळ्यामध्ये. देवीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आहे ना मन पण असं प्रसन्न होत असतं आणि सर्व देवांचं पण आपल्याला तेथे ना दर्शन भेटत असतं त्यामुळे. तर हा पुढचा व्हिडिओ दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आज आहे ना मला हळदी कुंकू करायचं आहे, तर बाकीची सर्व काही आता तयारी करायची मला. तर सर्व काही फरच्या वगैरे पुसल्या आहे मी. तर आता सर्व काही आता हळदी कुंकवाचं आहे ना तयारी करायची आहे. तर आता इथे ना येथे सतरंजी ते अंथरीत होते. तर आता सोप्यावरचे कवरं तर येथे ना सोप्यावरचे कवरं आथरायचे आणि खाली ना गालीच्या पण आथरायचं आहे. तर सर्व काय आता तयारी करायची. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत बघा आता. तर आता येथे शंभू पण मला मदत करू लागू राहिला आहे बघा. उशांना पण आता आहे ना पिलो कवर बसवायचे आहे ना, तर आता तो बघा त्यानं घेतले. तर आता येथे त्याला पिलो कवर बसवायचे. तर तो माझ्याकडे एक एक वस्तू आणून देऊ राहिला. आता हे बघा पिलो कवर पण घालून घेतले आणि खाली पण गालीच्या आथणला आहे, खाली पण गालीच्या आथरून घेतलं आहे. तर बाकीची पण मला तयारी करायची आहे. तर आता चला पुढची तयारी तुम्ही पण बघा. शंभू जागा होता तोपर्यंत मग सर्व काही उशांचे कवर वगैरे सर्व काही घालून घेतलेले होते. आणि मग त्यानंतर आहे ना शंभूला पण मी झोपून दिलेलं होतं, नाहीतर येथे ना मला त्यानं काहीच काम करून दिलेलं नसतं. तर मग आता त्याला झोपून दिलं. मग त्यानंतर आता येथे मी आवरायला घेतलेलं होतं, नाहीतर त्यानं मला काहीच म्हणजे असं सर्व काही अस्ताव्यस्त करून ठेवलेलं असतं. मग आता येथे छान असं आता आहे ना पानांनी छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर विठोबा रखमाईची मूर्ती ठेवून ना आता येथे छान असं आता पानांनी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर आता येथे ना एक रेड कलरची रांगोळी आणि येल्लो कलरची रांगोळी अशा दोन घेऊन ना आता नथीचा आकार तयार केलेला आहे फुलांनी. तर बघू शकता खूप छान असं दिसत होतं. तर आता शंभू झोपलेला होता तोपर्यंत मग मी पटपट असं आवरून घेतलेलं आहे. तर येथे ना नथीचा आकार तयार करत होते. तर छान असा नथीचा पण आकार झालेला होता. तर म्हणजे मी पहिल्यांदा असा आता नथीचा आकार तयार केलेला होता, पण मग खूप छान वाटत होतं, मनाला पण असं प्रसन्न वाटत होतं. असं घरामध्ये ना काही शुभकार्य असं काही जर असलं ना तर असं सर्व काही आपण मनात जे ठरवलेलं असतं ते पटपट केलं ना मग मनाला पण असं छान असं मन पण प्रसन्न वाटतं. तर आता येथे शंभू पण झोपलेला होता तोपर्यंत मला रांगोळी पण काढून घ्यायची होती आणि स्वराचा पण स्कूलमधून यायचा टाईम झालेला होता. तर मग मी आता येथे ना बाहेरच रांगोळी काढण्यासाठी सर्व काही साहित्य जे जे लागतं ते ते घेऊन आलेले होते. तर आता येथे ना एक सर्कल काढलेला होता आणि मग ते सर्कलवरून असं आता रांगोळी काढून घेत होते मी. घरामध्ये आपलं काही शुभकार्य काही जर असलं ना तर मग आपल्याला दारासमोर एक रांगोळी काढली तर खूप छान असं मग आपल्या घरामध्ये काहीतरी कार्यच आहे असं वाटतं. मग त्या रांगोळी नसली तर मग असं खूपच सुनं सुनं वाटत असतं. त्यामुळे ना मग मी येथे छोटीशी का होईना रांगोळी काढायची होती, मला जशी येईल तशी जमल, जसं जमल तशी मी काढणार होते. तर आता येथे ना आता थोडी यूट्यूबलाच पाहून पाहून चाललेली होती, पण मग काढत होते काहीतरी. तर खाली ना फरच्या अशी थोडीशी असं गोल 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 सर्कल आहे ना, त्यामुळे थोडंसं कसं सरकत नाही पटकन. तर आता थोडंसे वाकडे तिकडं असं काहीतरी होतं आहे, तर मला लाईन पाडून घ्यायची होती. तर मग आता बॉटलच्या सहाय्यानं असं पटकन रांगोळीची आता लाईन पाडून घेत होते मी इथे. येथे रांगोळी काढत होते तितक्यातच स्वरा पण स्कूलवरून आलेली होती. तर मग तिचं पण बाकीचं आवरलं आणि मग त्यानंतर रांगोळी काढायला परत बसलेले होते. येथे बघू शकता असं रांगोळी काढलेली आहे मी. बाहेरची रांगोळी सर्व काही काढून घेतली आणि मग त्यानंतर आहे ना घरात पण आले आणि घरातली पण आतली तयारी करायची होती. तर पटपट असं सर्व काही तयार करून घेत होते. शपा काढून ठेवल्या आणि तिळीचे लाडू काढून ठेवले, तिळगुळ काढून ठेवली आणि वाणासाठी ना हे साहित्य आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी काल काय तुम्हाला दाखवलेलं नाही. तर आता अगरबत्तीचे स्टँड आणलेले आहे. तर असे घरामध्ये ना यूज होतील असेच काहीतरी घेऊन आलेले होते. तर मग वाट्या डिसा हे नेहमीचंच झालेलं होतं, त्यामुळे मग आता मी हे अगरबत्तीचे स्टँड आणलेले होते आणि हळदी कुंकवाचे पण फुलं असे घेतलेले होते. तर मग हळदी कुंकू होतं ना, तर मग त्यामुळे मग असे हळदी कुंकवाचे पण मी फुलं घेतलेले होते. तर मग ते फुलांचं पण यूज होतं, त्यामुळे मग असं छान असं काहीतरी देण्यासाठी मग मी घेतलेलं आहे. तर आता येथे अगरबत्तीचे स्टँड आपण देवासमोरच सर्व काही यूज करत असतो, त्यामुळे मग मी येथे अगरबत्तीचे स्टँड 1 डझन आणलेले होते. तर मग आता बायकांना पण बोलवायचं होतं. आता येथे सर्व काही तयारी करून ठेवलेली आहे.
आता एवढी सर्व काही माझी तयारी झालेली आहे. तर आता मला पण तयारी करायची. आता येथे तयारी झालेली आहे आणि पुढे पण तयारी केली मी. आता येथे पण तयारी झाली माझी. येथे पण असे छान असं डेकोरेशन केलं आहे. आता माझी तयारी करायची मला.
आता येथे जे जे मला करायचं होतं ना तसं तसं मग डेकोरेशन करून आणि आता सर्व काही येथे छान अशी तयारी केलेली आहे. आणि आता मग त्यानंतर आहे ना मला पण माझी तयारी करायची होती. तर शंभू पण झोपलेला होता तोपर्यंत हे येथे खाली सर्व काही मी पटपट असं आवरून घेतलेलं होतं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटला का दिवस कुठं जातो काही कळतच नाही.
येथे आता आहे ना मी वरण पण लावून घेते, म्हणजे उशीर पण झाला ना तर मग काही नाही, वरणाला फक्त फोडणी देता येईल. तर आता इथे वरण आता शिजून घेते मी डाळ आणि ते, आणि कणिक पण मळून ठेवते, म्हणजे मिस्टर जरी स्कूलवरून आले तरी मग त्यांना लगेचच चपात्या ते करून देता येतील गरम गरम असं.
आता येथे ना परत त्याच्यामध्ये थोडंसं सफेद व्हाईट कलरचे फुलं ठेवून आणि असं छान असं डेकोरेशन केलं, खूप छान वाटतं, तुम्ही बघू शकता. मग त्यानंतर आहे ना माझी पण तयारी झाली आणि बायका पण आलेल्या होत्या हळदी कुंकवासाठी. असं झालं का माझा लुक पण तुम्हाला दाखवता नाही आला आणि माझ्या फोनचे आहे ना स्टोरेज पण फुल होऊन गेलेलं होतं, त्यामुळे ना बाकीचं पण व्हिडिओ मी काही शूट केलेला नव्हता. तर आता जेवढा आहे तेवढा मी तुम्हाला आता दाखवते. तर आता येथे बायका पण आलेल्या होत्या हळदी कुंकवासाठी, तर मग त्यांना पण मी आता हळदी कुंकू लावून घेत होते.
आता येथे ना व्हिडिओ स्वराज शूट करत होते, तर तिला सांगत होते थोडा लांबून घे, ती जवळजवळ यायची. तर तिला मी तेच बोलले थोडा लांबून घे, म्हणजे सर्व काही येतं त्यामध्ये. तर मग आता इथे तिचं म्हणजे ती व्हिडिओ काढत होती, थोडंसं बोटं वगैरे आतमध्ये येतात तिचेवाले. तर मग येथे छान असं मग चार सवासणी आलेल्या होत्या, मग त्यांना मी हळदी कुंकू लावून घेतलं आहे छान असं. आणि ज्यांना जसं वेळ भेटतो तसं बायका पण येत असताना, त्यामुळे मग आता इथे छान असं त्यांना पण हळदी कुंकू लावून घेतलेलं होतं. तर पुढचा व्हिडिओ काय मला शूटच करता नाही आला, तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. दुसऱ्या दिवशी ना मग मला पण हळदी कुंकवाला जायचं होतं, तर शेजारच्या मावशीने त्यांनी बोलावलेलं होतं ना, मग त्यांच्याकडे जायचं होतं. तर अण्णा ते पण आलेले होते. तर मग आता इथे ना कांद्याची पात मी भाजी करून ठेवलेली होती आणि मग त्यानंतर मी हळदी कुंकवाला गेलेले होते. तर तिकडनं आल्यानंतर आता इथे ना बाजरीच्या भाकरी करून घेत होते. तर हळदी कुंकू झाल्यानंतर घरी आले मी, आता बाजरीच्या भाकरी करून घेत होते. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला बाय.